श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तीस एप्रिल. आजचे बोधवचन. देहासकट माझा प्रपंच रामा केला तुला अर्पण, ऐसे वाटत जावे चित्ती, कृपा करील रघुपती. श्रीराम. जुने कपडे द्या आणि नवीन भांडी घ्या असा बोहारणींचा व्यवसाय पूर्वी होता. डोक्यावर नव्या भांड्यांचा हारा घेऊन त्या दारोदारी हिंडत असत. टाकाऊतून टिकाऊ घेण्याकडे गृहिणींचा कल असे. रद्दीतून सोनं मिळालं तर कोणता व्यवहारी माणूस त्याला नकार देईल? त्याप्रमाणे देहभाव देऊन देवभाव घ्यावा म्हणून संत महात्म्यांनी दुकान उघडलंय. त्याचा लाभ क्वचित एखादाच घेताना दिसतो. भगवान म्हणतात, मनुष्याणाम सहस्त्रेषु कश्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन्माम वेत्ति तत्वतः. मानवी देह स्थूल आहे, ईश्वर सूक्ष्म आहे. त्याला ओळखणं स्थूल देहाला कठीण वाटतं. जेवढे सूक्ष्म तेवढे ते व्यापक आणि समर्थ असते. पंचभूतांची तीच स्थिती आहे. पृथ्वीपेक्षा जल सूक्ष्म, जलापेक्षा तेज सूक्ष्म, तेजापेक्षा वायू सूक्ष्म, वायूपेक्षा आकाश सूक्ष्म. म्हणून आकाश सर्व व्यापक आहे. या भूताकाशापेक्षा चित्ताकाश, चित्ताकाशापेक्षा चिदाकाश आणि त्याहून महदाकाश सूक्ष्म आहे. या सर्वांपेक्षा ईश्वर सूक्ष्म आहे. स्थूल देहाला तो कसा सापडणार? हेच तत्व गीतेत भगवंताने सांगितले आहे. सूक्ष्म ईश्वर स्थूल देहातच आहे. कामक्रोधादी विकारांनी तो झाकला आहे.
इंद्रिये, मन, बुद्धी हे विकारांचं वसतिस्थान आहे, याचा नाश करायला हवा. पण इंद्रिये देहाहून सूक्ष्म आहेत. त्यांच्या पलीकडे मन, मनाच्या पलीकडे बुद्धी आणि बुद्धीच्या पलीकडे तो आत्मा आहे. या आत्म्याला मग जाणायचं कसं? इंद्रिये, मन आणि बुद्धी बहिर्मुख आहेत, त्यांना अंतर्मुख करायचं. इंद्रिये मनाच्या ताब्यात आणि मन बुद्धीच्या ताब्यात द्यावे. मग बुद्धी अंतर्मुख होईल. बुद्धीच्या पलीकडे म्हणजे मागे आत्मा आहे. बुद्धी पुढे पाहते तर मागे अगदी जवळ उभा असलेला आत्मा दिसेल कसा? बुद्धी मागे वळली की तिला आत्मज्ञान होईल. स्थूल देह, इंद्रिये, मन, बुद्धी आणि मग सूक्ष्म आत्मा असा हा प्रवास आहे. आपण देवाला प्रदक्षिणा घालतो, मागे जातो, देवाला पाहतो, त्याला जाणतो आणि परत पुढे व्यवहारात येतो. अशा प्रकारे परमार्थ आणि प्रपंच यांचा मेळ प्रदक्षिणेत असतो. विवेकाने सूक्ष्म व्हावे. मनाने अनासक्त झाल्याशिवाय सूक्ष्म होता येत नाही. विवेक आणि वैराग्य या दोन चाकावर सूक्ष्माचा रथ चालतो. सूक्ष्म होऊन सूक्ष्म ईश्वरात समरस होता येते. जीव शिवरूप होतो. तो देहात न राहता विश्वात्मक होतो. बिंदूला सिंधू व्हायचं असेल तर त्या बिंदूने सिंधूत बुडायला हवे. आपला देहभाव टाकायला हवा. मग मुक्ताईसारखी मुंगी उडून आकाशाला गवसणी घालते. सूर्याला गिळून सगळं ब्रह्मांड कवेत घेते. देहभाव टाका असा टाहो म्हणूनच संत फोडतात. देहासकट आपला प्रपंच रामार्पण केला की तो रघुपती कृपा करील. हातचं काही राखून ठेवलं तर तो अंतर्यामी राम फसणार नाही. रामचंद्रार्पणमस्तु इदम न मम असा पुरेपूर भाव हवा. जीवाने अशा अर्पण बुद्धीने भगवंताच्या पोटात शिरावे आणि भक्त होऊन जन्माला यावे. पोटच्या अपत्यावर प्रेम करायला मातेला शिकवावं लागत नाही. रघुपतीला कृपा करावीच लागेल. देवाला अर्पण कसे व्हावे आणि त्याचा परिणाम काय होतो याचं मोठं हृदयंगम वर्णन श्री नामदेवांनी केलं आहे. माझा भाव तुझे चरणी, तुझे रूप माझे नयनी, सापडलो एकमेका, जन्मोजन्मी नोहे सुटका. का बा मोडिली माझी माया, मी तो पडिलो तुझिया पाया. का मज केले असे विदेही, मी तो आलो तुझिये हृदयी. नामा म्हणे अगा सुजाणा, सांग कोणी ठकविले कोणा. कृतक कोपाने नामदेव म्हणतात, देवा मी तुझ्या पायाशी आलो, तुझे चरण हवे होते तर तुझं रूपच नयनात आलं. आता जन्मोजन्मी माझी सुटका नाही. तुझ्या पाया पडलो तर तू माझी माया का मोडलीस? तू मला विदेही केलेस, म्हणून मी आता तुझ्या हृदयातच राहतो. देवा, हे शहाण्या, कोणी कोणाला फसवलं सांग बरे. म्हणून हा आपला नश्वर देह प्रपंचासकट श्री रामार्पण करावा आणि रामरूपच व्हावे. टाकाऊ देह देऊन टिकाऊ विदेही व्हावे, मरण देऊन अमर व्हावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.